जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 5 एप्रिल शुक्रवार सोलापूर, पुणे, मुंबई आणि हैदराबाद येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले, सविस्तर जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. बाजार समिती सोलापूर दिनांक 5 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 24,257 क्विंटल. लाल कांदा आहे. कमीत कमी दर भेटला 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हैदराबाद दिनांक 5 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 80 गाडी. कमीत कमी दर भेटला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुंबई दिनांक 5 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 9502 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1450 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे दिनांक 5 एप्रिल शुक्रवार एकूण कांदा आवक 13,967 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 500 रुपये, सर्वसाधारण 1000 आणि जास्तीत जास्त दर भेटला 1600.